म्हणजे आपल्याकडे एखाद्या शिक्षण संस्थेतील अनियमितता, गैरव्यवहार किंवा भ्रष्टाचार सातत्याने समोर येत असतात. ती शिक्षण संस्था जर राजकारणाशी संबंधित असेल तर तिथल्या गैरकारभारावर कारवाई करण्यासाठी सहसा कोणी धजावत नाही. पण छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अर्थात बामूनं नुकताच एक धाडसी निर्णय घेतलाय, ज्या निर्णयाचा मोठा फटका हा बड्या राजकीय नेत्यांच्या शिक्षण संस्थांना बसलाय. मराठवाड्याच्या चार जिल्ह्यातील नामांकित एकशे तेरा महाविद्यालयातील पदव्युत्तर प्रवेश विद्यापीठाकडून थांबवण्यात आले. यात आजी माजी मंत्री, आमदार, खासदार आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या महाविद्यालयाचा देखील समावेश आहे. कोणत्याही राजकीय दबावाची आणि परिणामांची पर्वा न करता विद्यापीठानं घेतलेला हा निर्णय केवळ शिक्षण क्षेत्रातच नाही तर राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय बनलाय. विद्यापीठाकडून करण्यात आलेल्या या महाविद्यालयांच्या तपासणीनंतर त्यात कोणता बोगसपणा उघड झालाय, कोण कोणत्या महाविद्यालयामधील प्रवेश रोखले गेले, ते कोणत्या नेत्याशी संबंधित आहेत आणि त्यामुळं त्याचं नक्की काय नुकसान होलंय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी. राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद अर्थात नॅक ही भारतातील एक महत्त्वाची संस्था आहे, जी उच्च शिक्षण संस्थांच्या उच्च शिक्षण क्षेत्रातल्या शैक्षणिक संस्थांचं गुणवत्तेचं मूल्यांकन करून मान्यता देण्याचं काम करते. मूल्यांकनाचे वेगवेगळे निकष ठरलेले असतात, त्या आधारावर नॅक ग्रेडिंग जे आहे ते दिलं जातं. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विद्या परिषद आणि व्यवस्थापन परिषदेने सुद्धा नॅकनं मूल्यांकन न दिलेल्या महाविद्यालयांमधील पोस्ट ग्रॅज्युएशनचे ऍडमिशन थांबवण्याचा निर्णय यापूर्वीच घेतला होता. पण राजकीय क्षेत्रातील कार्यरत शिक्षण संस्था चालकांनी नॅकचे कामकाज बंद असल्याचं कारण देत शासनाकडे मुदतवाढ मागितली. त्यानुसार शासनानं नॅक नसलेल्या महाविद्यालयांना सहा महिने इतकी मुदतवाढ दिली. त्यामुळे मग विद्यापीठाशी संलग्न असलेल्या महाविद्यालयांमधील पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या भौतिक सुविधांची पाहणी करण्याचा जो निर्णय होता तो विद्यापीठ प्रशासनानं घेतला. विद्यापीठाचे प्र.कुलगुरू डॉक्टर Walmik Sarvade यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या महाविद्यालयांमध्ये भौतिक सुविधा नाहीत, प्राध्यापक नेमलेले नाही आहेत आणि जे आहेत त्यांचा पगार होत नाहीत, लायब्ररी, कॉम्प्युटर लॅब, प्रयोगशाळा अशा सुविधा नाहीत, त्या महाविद्यालयात पीजीचे प्रवेश करायचे की थांबवायचे या संदर्भात मे महिन्यात विद्या परिषदेसह व्यवस्थापकीय परिषदेची एक मीटिंग झाली. त्यात घेतलेल्या निर्णयानुसार विद्यापीठ कार्यक्षेत्राच्या बाहेरील एक सदस्य आणि कार्यक्षेत्रातील दोन अशा तीन सदस्यांची एक समिती गठीत करण्यात आली होती. ही जी काही समिती होती ती संबंधित महाविद्यालयांमध्ये भौतिक सुविधांच्या पाहणीसाठी पाठवण्यात आली. त्यानंतर मराठवाड्यातील एकशे सत्याऐंशी पदव्युत्तर महाविद्यालयांपैकी तब्बल एकशे तेरा महाविद्यालयांच्या संदर्भात आलेला अहवाल हा अतिशय धक्कादायक होता. नियमानुसार एका महाविद्यालयात पदव्युत्तर विभागासाठी किमान दोन प्राध्यापकांची आवश्यकता असताना काही ठिकाणी प्राध्यापकांच्या जागा न भरणे किंवा फक्त कागदोपत्री जागा भरणे, काही ठिकाणी नियुक्त्या होऊनही प्राध्यापकांना वेतन न देणं, बायोमेट्रिक हजेरीची सुविधा नसणं, कॉलेजला आवश्यक असलेल्या भौतिक सुविधा नसणं, अशा सर्व जो बोगस कारभार आहे तो या महाविद्यालयामधून समोर आला. त्याचमुळे या एकशे तेरा महाविद्यालयातील पदव्युत्तर प्रवेश शंभर टक्के थांबवण्याचा ठराव यानंतर घेण्यात आलेल्या विद्या परिषदेच्या बैठकीत मंजूर झाला. त्यानुसार प्रवेश थांबवलेल्यासह प्रवेश देण्यात येणाऱ्या महाविद्यालयांची यादी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली. मात्र तरीही प्रवेश थांबवण्यात आलेल्या महाविद्यालयांना भौतिक सुविधांची पूर्ती करण्यासाठी पाच दिवसांची मुदत देण्यात आली असून या पाच दिवसात पूर्तता न केल्यास संबंधित महाविद्यालयातील पहिल्या सत्राचे प्रवेश पूर्णपणे बंद होतील अशी माहिती विद्यापीठाचे प्र.कुलगुरू डॉक्टर Walmik Sarvade यांनी दिलेली आहे. आता पाहूयात कोणत्या जिल्ह्यात किती पीजी महाविद्यालयांना प्रवेश जे आहे ते थांबवण्यात आलेले आहेत आणि ते महाविद्यालय नेमके कोणत्या नेत्यांशी संबंधित आहेत. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकोणऐंशी पैकी पन्नास, जालना जिल्ह्यातील चाळीस पैकी बावीस, beed जिल्ह्यातील चव्वेचाळीस पैकी तेहतीस, तर धाराशिव जिल्ह्यातील चोवीस पैकी दहा अशा एकूण एकशे तेरा पीजी महाविद्यालयांमधील प्रवेश थांबवण्यात आले. यात सर्वाधिक आश्चर्याची गोष्ट म्हणजे राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याच धाराशिव येथील आर पी महाविद्यालयाचा समावेश सुद्धा या यादीमध्ये आहे. यांच्यासह राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे फुलंब्री येथील संत सावतामाळी महाविद्यालय, माजी मंत्री धनंजय मुंडे आणि पर्यावरण मंत्री pankaja munde यांचे परळी येथील वैद्यनाथ जे महाविद्यालय ते, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचं भोकरदन इथलं मोरेश्वर महाविद्यालय, खासदार supriya sule यांचं अंबड तालुक्यातील कासेल येथे असलेलं मौलाना आझाद शिक्षण संस्था, माजी मंत्री राजेश टोपे यांच्या जालना जिल्ह्यातील मत्स्योदरी शिक्षण संस्था, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची beed येथील आदर्श शिक्षण संस्था आणि आमदार सतीश चव्हाण आणि आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वातील मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाची पाच महाविद्यालय सुद्धा यांचा समावेश या यादीत आहे. तसेच माजी मंत्री राणा जगजित सिंह पाटील यांचं धाराशिव येथील तेरणा महाविद्यालय, बसवराज पाटील आणि मधुकरराव चव्हाण या माजी मंत्र्यांच्या महाविद्यालयांचा समावेश देखील या यादीत आहे. यांच्यासोबतच माजी आमदार भीमराव धोंडे, रमेश आडसकर, योगेश क्षीरसागर, रमेश पोकळे, सुभाष सारडा अशा राजकीय पक्षांशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींचा समावेश सुद्धा या यादीत करण्यात आला आहे. या राजकीय नेत्यांच्या महाविद्यालयांना पीजी अभ्यासक्रमाच्या फीसमधून मोठ्या प्रमाणात निधी मिळतो. आता जो प्रवेश आहे तो थांबवण्यात आल्यामुळे सर्व शिक्षण संस्थांचं आर्थिक गणित कोलमडणार असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत या सर्व राजकीय नेत्यांच्या महाविद्यालयामध्येच जर नियम पायदळी तुडवले जात असतील तर इतर ठिकाणी काय परिस्थिती असेल याची कल्पना आपण करू शकतो. कारण सत्तेत राहून शिक्षणाचं धोरण ज्यांनी ठरवायचं असतं त्यांच्याच महाविद्यालयांवर भौतिक सुविधा नसल्यामुळं कारवाई करण्याची वेळ येत असेल तर हे मोठं दुर्दैव असल्याचं देखील बोललं जात आहे. या शिक्षण संस्थांचा बोगसपणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं समोर आणला, त्यानुसार त्यांनी केलेल्या कठोर कारवाईचं सध्या कौतुक होत आहे. शिक्षण संस्था मग ती कुणाचीही असो, ती संस्था विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण देण्यासाठी बांधील असते. त्यामुळे तेथील गैरकारभाराला आळा घालण्यासाठी बामू विद्यापीठासारखी कडक कारवाई करून या सर्व शिक्षण संस्थांमध्ये पारदर्शकता आणावी अशी मागणी आता जोर धरते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.